नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हा सुख सोहळा काय वानू, हा सुख सोहळा काय वानू, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हा सुख सोहळा काय वानू, हा सुख सोहळा काय वानू, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देवा करी ताटी, स्वर्गाहुनी देवा ताटी, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा.
हा सुख
सोळा काय वानू, हा सुख सोळा काय वानू, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी.